नमस्कार मित्रांनो, मी प्रज्योत सुळे. आजच्या आपल्या स्टॉक अनालिसिसमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. सो आजच्या सेक्शनमध्ये आपण पाहणार आहोत कोणते स्टॉक आपण आज स्विंगसाठी आपण रिकमेंड केलेले. ओके, आज आपण एकच स्टॉक रिकमेंड केला होता, तो आपण कोणत्या बेसवरती प्लॅन केलेला आहे आणि प्रॉफिट बुकिंगसाठी कोणते स्टॉक आले असते किंवा लाईव्ह मार्केटमध्ये आपण आज कोणते ट्रेड प्लॅन केले होते. आज बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी होती, तर लाईव्ह मार्केटमध्ये आपण आज कोणते ट्रेड प्लॅन केले होते हे आपण आजच्या सेशनमध्ये काय करूया, डिटेलमध्ये डिस्कस करूया. मित्रांनो, आज प्रॉफिट बुकिंगसाठी एकही स्टॉक आलेला नाहीये. ओके, आज आपण फक्त एक स्टॉक रिकमेंड केला ज्यामध्ये आपल्याला एंट्री प्लॅन करायचे. ओके, जे आपले जीसी वेंचर्स आणि टीटीएमएल जे आपण काल रिकमेंड केले होते ते अजून सुद्धा आपले होल्डच आहेत. ओके, आज जो आपण पहिला जो स्टॉक आपण रिकमेंड केलेला आहे, आज आपण हिरो झिरोचा कॉल आपण प्लॅन केला होता निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी होती, कारण फिन निफ्टीचा आपण कोणताही ट्रेड घेतला नाहीये, कारण कालच एक्सपायरी झाल्यामुळे आज प्रीमियम थोडेसे हाय होते, त्यामुळे आपण फिन निफ्टीला फोकस न करता आज बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी जी होती त्यावरती आपण हिरो झिरोचा कॉल आपण प्लॅन केले होते, पण मार्केट आज साईडवेज होतं, त्यामुळे आपल्याला नो प्रॉफिट नो लॉस मध्ये ते ट्रेड आपल्याला एक्झिट करावे लागले. सो आज आपण एक शुगर मध्ये आपल्याला एक पुढे जाऊन एक रॅली मिळू शकते, त्या इंटेन्शन आपण काय केलेलं आहे, एक DALMIASUG आपण रेकमेंड केलेला आहे, जो आपल्याला टेन पर्सेंट फाईव्ह पर्सेंट प्रॉफिटसाठी जर आपल्याला तो बुक करायचा असेल तर चारशे पंचेचाळीसच्या लेवलला आपण त्याला बाय करू शकतो. चारशे तीस ला जर तो आपल्याला अजून जर बाय करता आला तर आपण त्याला ऍव्हरेज करणार आहे आणि टार्गेट जे असणार आहे चारशे पंच्याऐंशी पाचशे दहा प्लस या दोन टार्गेटसाठी शॉर्ट टर्मसाठी आपण काय केलेलं आहे, DALMIASUG आपण रेकमेंड केलेला आहे, जो आपल्या बीटीएसपी सेटअप मध्ये आला होता, जो आपल्या ऍडव्हान्स टेक्निकल कॅन्डिडेट्स आहेत. ओके, ज्यांना या सेटअपनुसार मार्केटमध्ये किंवा स्टॉकमध्ये कुठे एंट्री करायची आहे, त्याला ऍव्हरेज कुठे करायचं आणि प्रॉफिट कुठे बुक करायचं आहे, हे सगळं आपल्या डॅशबोर्डवरून काय होत असतं आपल्या लक्षात येत असतं. त्यामध्ये आज जर आपण पाहिलं तर जवळपास आपले सव्वीस स्टॉक आले होते आणि सव्वीस स्टॉक मधून फक्त आपण एक DALMIASUG आपण रेकमेंड केलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रॉफिट बुक करण्यासाठी आपल्याला होल्ड करता येईल. ओके, त्यानंतर आपण जिओ फायनान्शियल जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस सर्व्हिसेस हा आपण मागच्या महिन्यामध्ये आपण तो रेकमेंड केला होता, तोही इथून पुढे एक चांगली रॅली देऊ शकतो, पण आपण तो फ्रेश एंट्रीसाठी नाही, तो आपण ऑलरेडी आपण तो बाय करायला सांगितलेला आहे. आज जर आपण बघितलं त्यामध्ये फाईव्ह पर्सेंट टेन पर्सेंटची रॅली आपल्याला या ठिकाणी दिसते, तो आपण ऑलरेडी एकशे सव्वीस एकशे तेवीस एकशे चोवीसच्या रेंजमध्ये आपण तो बाय करायला सांगितलेला आहे. फ्रेश एंट्री जर कोणाला प्लॅन करायचं असेल तर या लेवलला सुद्धा फ्रेश एंट्री प्लॅन करता येईल. One forty five one fifty या दोन टार्गेटसाठी जिओ फायनान्शियल यापुढे काय करू शकतो, चांगली रॅली देऊ शकतो, पण जो आता आपण ऑलरेडी तो होल्ड आहे. त्यानंतर टिलक इंडस्ट्री जो आपण एक लॉंग टर्मसाठी सांगितला होता, ओके, त्यामध्ये जर कोणाला प्रॉफिट बुक करायचं असेल, कोणी किती प्रॉफिट बुक केलेलं आहे याचे स्क्रीनशॉट किंवा नो प्रॉफिट नो लॉस मध्ये जर कोणी एक्झिट केला असेल तर त्यांचे स्क्रीनशॉट तुम्ही आज या टिलक इंडस्ट्रीज मध्ये कोणी प्रॉफिट बुक केला असेल तर तुम्ही पाहू शकता. आज लाईव्ह मार्केटमध्ये आपण कोणताही ट्रेड आपण प्लॅन केले होते, तो लाईव्ह मार्केटमध्ये आपण निफ्टी बँक निफ्टी हा बँक निफ्टी थोडासा गॅप डाऊन मध्ये ओपन झाला होता, एकदम फ्लॅटच ओपन झाला होता आणि बँक निफ्टी जो आहे तो निफ्टी हा आपल्याला सव्वा नऊच्या पहिल्या कॅनलला थोडासा काय झाला होता, या ठिकाणी जर आपण बघितलं तर गॅप अप मध्ये ओपन गॅप डाऊन मध्ये ओपन झाला होता आणि त्यानंतर काय झालेलं थोडीशी रॅली तुम्हाला इथे आलेली दिसते. ओके, पण यानंतर आपण कोणताही ट्रेड इथे आपण निफ्टीमध्ये आपण कोणताही ट्रेड आपण प्लॅन केला नाहीये, कारण निफ्टीमध्ये चांगली अपसाईड एक रॅली मिळाली होती. ओके, पण उद्या जी निफ्टीची जी मंथली एक्सपायरी आहे त्यामुळे प्रीमियम जास्त टिकत, त्यामुळे आपण पहिला जो ट्रेड जो प्लॅन केला होता ते पी साईडला आपण वॉच केला होता, पण त्यानंतर एक सेकंड साईडला आपल्याला कॉल साईडला एक रॅली मिळाली होती ज्यामध्ये आपण कॉलसाठी एंट्री प्लॅन करू शकलो असतो.
ओके, कारण इथे जर आपण बघितलं तर दहा साडेदहा नंतर एक रॅली मिळाली होती, त्यामध्ये दोन ते तीन कॅन्डलमध्ये आज निफ्टीने काय केलेलं आहे, परत एक नवीन हाय आजचा जो आहे तो ऑल टाइम हाय निफ्टीने काय केलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला बनवलेलं दिसेल. पण निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर डेली कॅन्डल जे आहे ही कॅन्डल तुम्हाला न्यूट्रल कॅन्डल तुम्हाला बनताना दिसते, कारण हा ऑल टाइम हायला आल्यामुळे काय झालेलं आहे, मार्केटमध्ये थोडीशी व्होलॅटिलिटी जी असते, बायर्स अँड सेलर्स या लेवलला थोडेसे काय करतात, कॉशियसली ट्रेड करतात. त्यामुळे आजची जी डेली कॅन्डल जिथे फॉर्मेशन झालेली ती सुद्धा एक न्यूट्रल कॅन्डल तुम्हाला फॉर्मेशन झालेली दिसेल. बँक निफ्टी तो मंथली एक्सपायर असतो, बँक निफ्टी काय होतं पूर्णपणे जर आज आपण बघितलं तर बँक निफ्टी सुद्धा काय झालेलं आहे, एक न्यूट्रलच कॅन्डल बँक निफ्टीमध्ये फॉर्मेशन झालेली आहे आणि मंथली एक्सपायर असल्यामुळे आपण हिरो झिरो जो कॉल दिला होता त्यामुळे इथे रॅली कुठे मिळाली नाहीये, त्यामुळे हा सुद्धा काय झाला आपल्याला नो प्रॉफिट नो लॉस मध्ये आपल्याला एक्झिट करावा लागला होता. ओके, बँक निफ्टी जोपर्यंत आपल्याला fifty one thousand four three hundred and forty okay या लेवलच्या वरती जोपर्यंत क्लोजिंग मिळत नाही तोपर्यंत किंवा या लेवलच्या वरती जेव्हा प्राइस जाईल त्यावेळेस आपल्याला बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक चांगली रॅली आपल्याला या ठिकाणी पिक करता येईल. सो हे जे स्टॉक आपण रेकमेंड करत असतो की आपण लाईव्ह मार्केटमध्ये जे ट्रेड आपण प्लॅन करत असतो, जो आपला सेटअप आहे या सेटअपनुसार आपल्याला समजतं की मार्केटमध्ये किंवा ऑप्शनमध्ये कोणत्या स्ट्राईक प्राइसमध्ये एंट्री कशी प्लॅन करायची. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर या सेटअपनुसार आपण काय करत असतो, त्या स्ट्रॅटेजीला आपण फॉलो करत असतो निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी. ओके, तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग जर करत असाल तुम्हाला सकाळी नऊ ते दहा एक बॅच तुम्हाला एक ऍक्सेस आपण अवेलेबल करून दिलेला आहे. तुम्हाला ऑप्शन साठी तुम्हाला नऊ ते दहाच्या बॅचला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर सकाळी नऊ वाजता तुम्ही या बॅचला तुम्हाला जॉईन करता, ज्यामध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टीमध्ये आपण काय करत असतो, ट्रेड आपण प्लॅन करत असतो. सो तुम्हाला PS Academy चा फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि तुम्हाला खाली Google Meet link दिलेली आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही काय करू शकता या लाईव्ह मार्केट सेक्शनला तुम्हाला जॉईन करता येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर मार्केटचं बिलकुल नॉलेज नसेल आणि तुम्ही जर फ्रेशर असाल तर तुम्हाला जो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे, अकाउंट ओपन करायचं आहे आणि जो तुम्हाला दोन आठवड्याचा जो रेकॉर्डिंग कोर्स आहे तो रेकॉर्डिंग कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. त्याचा ऍक्सेस तुम्हाला एक महिन्याचा ऍक्सेस असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटच्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होऊन जाते. आणि जर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर ऑप्शन ट्रेडिंग आपल्या सकाळी नऊ ते दहा या बॅचचाही तुम्हाला ऍक्सेस असणार आहे, जो पूर्णपणे एक महिन्यासाठी असणार आहे. तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर मेंटरशिप बॅच आपली सगळ्यांसाठी ओपन असते. आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडर्स किंवा पोर्टफोलिओ जर तुम्हाला डिझाईन करायचं असेल तर तुम्ही ऍडव्हान्स टेक्निकलच्या बॅचला पण तुम्हाला जॉईन करा. तर मित्रांनो हे जे स्टॉक मी तुम्हाला रेकमेंड करत असतो हे तुम्हाला एक एज्युकेशन पर्पज तुम्हाला मी शेअर करत असतो, कारण या स्टॉकमध्ये एंट्री कुठे करायची हा जो तुम्हाला सेटअप आपल्या ऍडव्हान्स टेक्निकलच्या सेटअपमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात, जेणेकरून तुम्हाला एक मार्केटमधून तुम्हाला एक इझिली प्रॉफिट तुम्ही काय करता मार्केटमधून अर्न करू शकता स्विंगमध्ये. तर मित्रांनो हे स्टॉक तुम्हाला कसे वाटतात सो याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you guys, thank you for watching this video.